आणि आता बातमी आहे अहमदाबादमधून. अहमदाबादमध्ये Congress अधिवेशनाचा आज मुख्य दिवस आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून साबरमती नदी किनारी Congress चं राष्ट्रीय अधिवेशन. तर अधिवेशनाला Congress कडून न्यायपथ असं नाव देण्यात आलेलं आहे. तर चौसष्ट वर्षानंतर गुजरातमध्ये Congress चं अधिवेशन सुरू आहे. तर काल झालेल्या कार्यकारिणी बैठकीत Congress अध्यक्षांचा भाजपावर हल्लाबोल. तर प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, पृथ्वीराज चव्हाण उपस्थित आहेत. थोरात, वडेट्टीवार, वर्षा गायकवाड, प्रणिती शिंदे सुद्धा यावेळी उपस्थित आहेत. महाराष्ट्रातले सर्व Congress चे नेते मंडळी, आमदार, खासदार अधिवेशनाला उपस्थित आहेत. तर आता Congress सुद्धा आता सक्रिय झालेली आहे, ऍक्शन मोडवर आलेली आहे. अहमदाबादमध्ये Congress अधिवेशनाचा आजचा मुख्य दिवस आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून साबरमती नदी किनारी Congress चं राष्ट्रीय अधिवेशन सुरू आहे. तर अधिवेशनाला Congress कडून न्यायपथ असं नाव देण्यात आलेलं आहे. चौसष्ट वर्षानंतर गुजरातमध्ये Congress चं अधिवेशन आहे. तर काल कार्यकारिणी बैठकीत Congress अध्यक्षांनी भाजपावर निशाणा साधला, हल्लाबोल केला. तर प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, पृथ्वीराज चव्हाण उपस्थित आहेत. एकूणच Congress चे जे महाराष्ट्रातले नेते मंडळी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, ते सर्व या अधिवेशनाला उपस्थित आहेत.